maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी_चिंचवड महानगरपालिकेतील शाळेचे विद्यार्थी शिकतायत जपानी भाषेचे पाढे. पिंपरी_चिंचवड महानगरपालिकेच्या शाळेमध्ये जपानी भाषा शिकवत आहेत. सुरुवातीला मुलं या त्या भाषेला हसायची. त्यांना नेमकी जपानी भाषा काय आणि कशी बोलली जाते हे समजायचं नाही आणि काहीच माहिती नसल्याने जपानी भाषा शिकवत असताना विद्यार्थ्यांना हसू यायचं. आजकालच्या युगामध्ये इंग्लिश मीडियम शाळेला प्राधान्य दिलं जाते, मात्र पिंपरी_चिंचवड महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये मराठी, उर्दू, हिंदी याबरोबरच आता पिंपरी_चिंचवड महानगरपालिकेच्या शाळेमध्ये जपानी शिकायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे.
नमस्कार, माझं नाव विनायक खंडेराव जाधव. मी मनपा बोराडेवाडी शाळेमध्ये शिक्षक आहे. लॉकडाऊनमध्ये आमच्या शाळेमध्ये फॉरेन लँग्वेज ऑनलाईन ॲप्लिकेशनचे शैलेश लेले आले आणि त्यांनी सांगितलं की आपण परकीय भाषेसाठी मुलांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो आहे आणि सगळं ऑनलाईन आहे हे त्यावेळेला सांगितलं. त्यावेळेला मी एक बॅच ह्या फॉरेन लँग्वेजची केली. त्यावेळेला पण जर्मन भाषाच निवडली होती आणि ती बॅचनंतर शाळेतून आऊट झाल्यानंतर मग मात्र मध्ये थोडा एक वर्ष 2 वर्ष खंड पडला आणि नंतर ह्या वर्षी त्यांनी पण परत माझे संपर्क केला की आपल्याला हे करायचं आहे, मुलं किती तुमची तयार आहेत सांगा. मग मी ही बाब मुख्याध्यापकांच्या कानावर घातली. त्यांनी अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिला की ही बाब आपल्यासाठी खूप उल्लेखनीय आहे आणि मग विद्यार्थ्यांमधून निवड केली की ज्यांना आवड आहे नवीन काय शिकायची, त्यांनी मग अशी 43 मुलं झाली, त्यांचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं आणि त्यांना लॉग इन ID password दिलं आणि त्यांना लॉग इन कसं करायचं, व्हिडिओ कसे पाहिजे ते शिकवलं आणि मुलं घरी जाऊन मोबाईलमध्ये लॉग इन करून अभ्यास करू लागली. अशा तऱ्हेनं जी पहिली लेवल आहे जर्मन भाषा लेवल 1 ह्या परीक्षेसाठी एकूण शाळेमधली 5वी ते 7वीची 43 मुलं बसली आणि त्या 43 मुलांमध्ये एकूण 35 मुलं पास झाली. या 35 मुलांमधले 4 मुलांनी विशेष प्रावीण्य मिळवले, 23 मुलांनी फर्स्ट क्लास मिळवला आहे आणि बाकीची मुलं पण चांगल्या गुणांनी पास झालेले आहे. आता यापुढं ह्या जर्मन भाषा लेवल 2मध्ये ह्या सर्व पास झालेल्या मुलांना बसवण्याचा मानस आहे आणि शिवाय राहिलेली काही मुलं आहे तीसुद्धा पहिल्या लेवलसाठी उत्सुक आहेत. जर्मन भाषा शिकवताना मुलांना मराठी, हिंदी, इंग्रज ह्या नेहमीच्या भाषेपेक्षा एक परकीय वेगळी परकीय भाषा शिकायला मिळते याचा खूप आनंद होता. आणि जेव्हा ही मुलं जर्मन भाषेतले शब्द बोलायला लागले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर असा आत्मविश्वास ओसंडून वाहताना दिसतो की आपण इतरांपेक्षा वेगळं काहीतरी शिकलेलो आहे. आता परकीय भाषा शिकायचं म्हटलं तर CBSE सारख्या इंग्लिश मीडियम शाळेमध्ये जावं लागतं, परंतु आपण महानगरपालिकेच्या मराठी शाळेमध्ये आणि पूर्णतः मोफत मुलांना ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ह्या सर्वाचा मला खूप अभिमान वाटतो की मुलं एक परकीय भाषा शाळेमध्ये शिकता येते.
आणि ह्या सगळ्यांमध्ये शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि वरिष्ठ या सर्वांनी सुद्धा खूप सहकार्य केलं.
नमस्कार, माझं नाव स्वराज युवराज बोराडे. ते झालेल्या जर्मनी भाषेमध्ये मी फर्स्ट क्लास आलो. पहिल्यांदा जर्मनी शिकताना आम्हाला काही कळत नव्हतं व हसायला येत होतं की असे शब्द पहिल्यांदा ऐकले आम्ही. मग सरांनी ते आम्हाला नीट शिकवलं, ते नीट पार पाडलं. मग आम्ही ती परीक्षा दिली, त्या परीक्षेत पास झालो व नंतर आम्हाला रिझल्ट कळला. मग आम्ही ते लॉगिंग करून आमचा रिझल्ट चेक केला तर आम्ही पास होतो. आम्हाला बघून खूप आनंद होत होता. आणि पहिल्यांदा आम्ही या परक्या भाषेत नाही का फर्स्ट क्लासमध्ये आलो होतो, ह्याचा आम्हाला खूप अभिमान वाटत होता. आणि सरांनी बी आम्हाला ह्याच्या मागं प्रतिसाद दिला, म्हणून मी सरांना बी आभार मानतो.
नमस्कार, माझे नाव श्रीकांत नंदी बळदे. मी बोराडेवाडी मुले क्रमांक 13 या शाळेमध्ये शिकतो. मी या शाळेचा विद्यार्थी आहे. आम्ही साता समुद्र पारची जर्मनी भाषे हे शिकलो. जर्मनीमध्ये जी भाषा शिकवतात ती आम्ही आमच्या बोराडेवाडी मुले क्रमांक 13 या शाळेमध्ये शिकलो. आम्हाला पहिल्यांदा ती भाषा शिकताना खूप अवघड वाटायची. नंतर आमच्या सरांनी सराव करून घेतला. त्या भाषेचा सराव करताना आम्हाला काही अडचणी आल्या तर आमचे सर सांगायचे. मग आम्ही ती अडचणी सोडून आम्ही पुढं पण शिकत गेलो. आम्ही पुढं शिकता शिकता आम्हाला खूप छान वाटायचं. ती नवीन भाषा आम्ही घरच्यांना सांगायचो, तो घरच्या हसायचे. ते म्हणायचे ही भाषा कशी आहे, ही भाषा इंग्लिशसारखीच आहे, फक्त थोडं काही त्याच्यामध्ये वेगळं आहे. भाषामध्ये अनेक शब्द वेगळे वेगळे आहेत. ती भाषा जर्मनमध्ये जशी आहे शिकवते तशी आम्ही आमच्या शाळेमध्ये शिकतो. आम्ही इंग्लिश, हिंदी आणि मराठी या भाषेविषयी अजून काहीतरी वेगळं शिकवून आम्ही जर्मनी भाषा शिकलो. आमचे सर म्हणले, तुम्हाला जर्मनी भाषा शिकायची आवड आहे का? आम्ही म्हणलो, आम्हाला जर्मन भाषा शिकावं अशी वाटते, आम्हाला आवड आहे. मग आम्ही ती भाषा शिकलो आणि आमचे पेपर झाले, आम्ही चांगल्या मार्काने पास झालो. धन्यवाद.
ज्या वेळेला आमच्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात त्यातलाच हा उपक्रम होता की जर्मन भाषा लँग्वेज मुलांना शिकवावं. हा विषय आमच्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक जाधव सर यांनी हा माझ्यासमोर मांडला की आपण हा विषय मुलांपर्यंत नेऊयात किंवा मुलांना ही भाषा शिकवूयात. तर मला हे ऐकल्यावर बरं वाटलं की कारण मुलांना एक वेगळी भाषा शिकायला मिळते. त्यामुळे त्यांना मी हो म्हटलं आणि त्यांनी ही भाषा शिकवायला सुरुवात केली. शाळेतली काही निवडक मुलं त्यांनी निवडली, त्यांच्या पालकांची संमती घेतली की मुलांना मराठी, हिंदी आणि इंग्रजी तर ह्या लँग्वेज शिकवल्या जातात, त्याचबरोबर त्यांना आपली जी जर्मन भाषा आहे ही मुलांना शिकवण्यासाठी आमच्या शाळेचा प्रयत्न आहे, तर तुमचं सहकार्य हवं आहे. तर पालकांनी पण या गोष्टीसाठी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि शिक्षकांनीसुद्धा आपल्या शाळेच्या वेळाव्यतिरिक्तसुद्धा जादा वेळ देण्याची तयारी दाखवली आणि मुलांना मार्गदर्शन करून ही जर्मन भाषा शिकवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आता आम्ही इथपर्यंतच थांबलो नाही, तर आमचे जे वरिष्ठ आहेत, प्रशासन अधिकारी, पर्यवेक्षिका यांच्यापर्यंत मी हा विषय मांडला आणि त्यांनीसुद्धा या उपक्रमासाठी प्रतिसाद चांगला दिला आणि हा उपक्रम राबवायला काहीच हरकत नाही. आणि गेल्या 6 महिन्यापूर्वीपासून आमच्या शाळेतले प्रामुख्याने जाधव सर आणि इतर स्टाफ यांनी हा उपक्रम राबवायला सुरुवात केली आणि त्याचं फलित म्हणून आत्ता जी प्रथम स्तर, प्रथम भाषा या प्रथम परीक्षा यामध्ये शाळेतले जवळजवळ 43 विद्यार्थी बसवले होते, त्यातले 35 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलेत आणि ही आमच्या शाळेला आणि आमच्या पालिकेच्या शाळेसाठी ही खूप मोठी अभिमानाची बाब आहे. या गुण किंवा हा मुलांचा रिझल्ट ऐकून आम्हाला सर्वांनाच खूप आनंद झालेला आहे आणि याच्यात आम्हाला अजून संख्या वाढवायची आहे विद्यार्थ्याची आणि पुढच्या वर्षी जास्तीत जास्त विद्यार्थी बसवण्याचा आमच्या शाळेचा संकल्प असेल. हल्ली आपण पाहिलं तर पालकांचा बहुतेक कल हा असा असतो की माझा विद्यार्थी इंग्लिश मीडियमला शिकला पाहिजे, परंतु मी ज्यावेळेस इथं मुख्याध्यापिका म्हणून काम करते त्यावेळेस बरेच पालक असे आहेत की त्यांना शाळा पाहून किंवा या शाळेचं वातावरण पाहून असं वाटतं की आपलाही मुलगा या शाळेत शिकला पाहिजे. त्यांना असं वाटतं की ही शाळा ही कॉर्पोरेशनची नसून ही आपली खाजगी शाळा आहे. त्यांना ज्यावेळेस ते इथे मला विचारायला येतात ॲडमिशनसाठी त्यावेळेस त्यांना सांगितलं की ही शाळा पालिकेची आहे, त्यामुळे त्यांना थोडा धक्का बसल्यासारखं वाटतं, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात ही शाळा काम करते, त्यामुळे पालकांचा बराच ओढ आहे किंवा ॲडमिशनसाठी अगोदरच विचारायला येतात की या शाळेत आम्हाला ॲडमिशन मिळेल का. पालकांनाही आम्ही अशी माहिती देतो की या शाळेमध्ये अशा प्रकारचं शिक्षण दिलं जातं जे खाजगी शाळांमध्ये दिलं जातं. असे अनेक उपक्रम आहेत की ज्यात ह्या लँग्वेज शिकवल्या जातात. विविध स्पर्धेमध्ये भाग नॅशनल लेवलपर्यंत कॉर्पोरेशनच्या शाळेतली मुलं मेडल घेऊन आले आहेत, गोल्ड मेडल घेऊन आलेले आहेत. त्यामुळं नेहमीच कॉर्पोरेशनची शाळा ही उच्च असेल आणि इथे ॲडमिशन घ्यायला काहीच हरकत नसेल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.